राज्यात अल्पसंख्याक समाजाच्या तीर्थक्षेत्रासाठी अष्ट्याहत्तर कोटीचा प्रस्ताव मोदींच्यावर टेका म्हणजे बोल बच्चनच्या गोष्टी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे अल्पसंख्याक समाजाच्या तीर्थक्षेत्रासाठी अष्ट्याहत्तर कोटीचा प्रस्ताव तयार आहे त्यापैकी पंचवीस कोटी रुपयाचा निधी मुस्लिम समाजाच्या तीर्थक्षेत्रासाठी खर्च केला जाणार आहे अशी माहिती सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली मिरज शहरात खासदार संजय काका पाटले यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या अल्पसंख्याक कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खाडे हे बोलत होते मोदींच्यावर टीका करणे म्हणजे बोल बच्चनच्या गोष्टी आहेत अजून महाराष्ट्रातील लोक कर्नाटकात आणि कर्नाटकातील लोक महाराष्ट्रात पाठवता आले नाहीत आणि विरोधक मात्र भाजप हे अल्पसंख्याक समाजाला पाकिस्तानात पाठवतील अशी चुकीची भीती दाखवत आहेत असं सांगून खाडे पुढे म्हणाले तुमच्या बापानी आजोबांनी पाकिस्तान बांगलादेश आपल्यापासून तोडला त्यावेळेच्या लोकांची काही चुकी नव्हती आत्तासुद्धा सर्व समाज गुणागोविंदाने एकत्रित राहत आहेत मात्र विरोधक नेहमी भाजपाविषयी अल्पसंख्याक समाजामध्ये भीती घालत आहे भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील भाजपा अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष इद्रीश मुलतानी सचिव फारुखबाई जमादार यावेळी उपस्थित होते आज अल्पसंख्याक सगळ्या विभागासाठी चर्चा हिंदी असेल जैन लोकांचा असेल विधायक लोकांचा असेल आमच्या मुस्लिम लोकांचा असेल त्यासाठी आम्ही सगळे प्रस्ताव तयार केले टेक्निकल सगळ्या बाजू तपासून घेतले आणि आश्च्यातर कुर्तीचा प्रस्ताव आज आम्ही शासना केलेला आहे आणि निश्चितच हे आदेश हे लोकसभा म्हणून आजच्या आचारसंघेनंतर जे बजेट अधिवेशन होणार आहे त्या बजेटमध्ये निश्चितच मला विश्वास आहे की आजीदादा देवेंद्र फडणवीस आपल्याला हे पैसे देते त्यांचा आणखी जाग्याचा विकास आणखी मोदी साहेबांच्या वर काहीतरी बोलायचं काहीतरी करायचं की मोदी साहेब परत आल्यानंतर तुम्ही तुम्हाला सगळ्यांना पाकिस्तान पाठवू हे करू हे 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 गोष्टी असतात म्हणजे काय करायचं कसं करायचं हे त्यांना समजत नाही आहे आज इकडून तिकडं कुठं तर पाठवायचं म्हटलं तर अजून कर्नाटकची भाषा आमच्याकडे यायची तर आमच्या माणसं कर्नाटकात जायची आहेत हे आज होऊ शकत नाही आहे ह्या घटनेत बसत नाही तर तुम्ही पाकिस्तान पाकिस्तानपणाची भाषा करता अरे तुमच्या बा आजोबानं सगळ्यांनी केलं की अगोदर पाकिस्तान सोडलाच ना आमच्यापासून बांगलादेश तोडला आमच्यापासून आम्हाला वेगळं केलं ना त्यामुळे त्या लोकांची काय चूक होती ह्या लोकांची काय चूक होती विनाभोणारे ना सगळे नाचलो आम्ही सगळ्या भारतामध्ये सगळे आम्ही सगळे अल्पसंख्याक सगळे आम्ही सगळे हिंदू सगळे गुन्हा ना नात असताना आपण हा मोठा विचार त्यांच्या मनामध्ये भरू नका आज सगळा माता मुस्लिम समाज बांधव आणि मा माताबाई सगळ्या शुद्ध झालेले आहे निश्चितच ह्या वेळेला कमाला बोलताना करतील अशी मी अपेक्षा करतो आणि काकाला मन देखायला निवडून जाण मी अपेक्षा होतो आमच्या मुस्लिम समाजाचा मेळावा या ठिकाणी भाई आणि त्यांच्या मित्रमंडळामार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता त्या वेळामध्ये मेळाव्यामध्ये पालकमंत्री महोदय आणि या लोकसभेचे खासदार संजय खाकरजी उपस्थित होते फारुख भाईच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगला मेळावा या मिरजमध्ये मोठ्या संख्येने आमच्या मुस्लिम समाजाने भव्य दिव्य असं परवेश या पक्षामध्ये या ठिकाणी केले आहेत साहेबावर आणि संजय काकावर या ठिकाणी विश्वास ठेवून भाईच्या नेतृत्वामध्ये मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये या पक्षामध्ये प्रवेश केलं आणि नक्कीच मला या ठिकाणी खात्री आहेत की भाईच्या नेतृत्वामध्ये या मिरजमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच चमत्कार होईल आपण ज्या ठिकाणी बघितलं असेल की मुस्लिम समाजाला या काँग्रेस पक्षामार्फत या ठिकाणी गल्ली गल्ली मोल्ल्या मोल्ल्यामध्ये जे अनेक वर्षापासून नगरसेवक असतील माजी नगरसेवक असतील यांच्यामार्फत या ठिकाणी मुस्लिम समाजाला या ठिकाणी घाबरण्याचा प्रकार या ठिकाणी त्या काँग्रेस पक्षामार्फत त्यांच्या नगरसेवका त्या ठिकाणी या मिरज पर्यटन मार्फत त्या ठिकाणी सुरू आहे मिरज पर्यटन बटण हा जो मी तर आल्यानंतर ऐकल्यानंतर मला धक्काच बसला एक पाच सहा जणं एकत्रित व्हायचं आणि त्या ठिकाणी एकत्रित होऊन काहीतरी वेगळा करायचं आणि या ठिकाणी मुस्लिम समाज असतील इतर समाज असतील त्यांना भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्याबद्दल त्या ठिकाणी काहीतरी वेगळं सांगायचं आणि त्यांना घाबरायचं ठरवायचं आणि मतं घ्यायचं आता या ठिकाणी सत्तर वर्षापासून काँग्रेसने हीच रणनीती या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मार्फत या ठिकाणी राब राबवलेली आहेत जेव्हा जेव्हा निवडणुका येतील तेव्हा तेव्हा इस्लाम खत्रेमे आहेत भाजप आली तर असा होईल भाजप आली तर तसा होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी करतात मतं घेतात आणि चाललं जातात त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा उपचार झालेला आहे मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जे दहा वर्षामध्ये जो विकास झाला आहे त्या विकासाच्या माध्यमातून का होईना या ठिकाणी मुस्लिम समाज नक्कीच या ठिकाणी मतं देणार आहेत आणि हा मिरठ पर्यटन जो आहे हे आमचे इथले सगळे स्थानिक कार्यकर्ते या ठिकाणी त्याला खोडून टाकतील आणि या मुस्लिम भागामध्ये नक्कीच फारुफेच्या नेतृत्वामध्ये मतं मिळतील